सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम गिरगाव. आज तारीख आहे सहा सप्टेंबर आणि आज अनंत चतुर्थी दिवस आहे आणि आज आपले बाप्पा चालले बॅक टू आपल्या गावी, आपल्या घरी. तर तुम्हाला ह्या व्लॉग पाहायला मिळणार आपलं गणपती विसर्जन. तर जिकडे आपण राहतो ना गिरगावमध्ये, तिकडून म्हणजे माझ्या घरापासून हार्डली एक मिनिट अंतरावर मी उभं राहिलो बाहेर, मला एक आपल्या लेनमध्ये उभं राहिलो ना, तिकडून ऑलमोस्ट एट्टी पर्सेंट गणपती त्या लेनमधून जातात आणि टुवर्ड पोचतात चौपाटीला. आपण चौपाटी जाणार नाही कारण चौपाटीला प्रचंड प्रमाणात गर्दी असणार आहे. तर कमीत कमी एक ते दोन ब्लॉग आपण करायला विचार करतोय. लाईक एक ब्लॉग असणार दुपार संध्याकाळचा आणि एक ब्लॉग असणार रात्रीचा आणि एक ब्लॉग असणार स्पेशल लालबागचा राजाचा. जेव्हा नेक्स्ट डे सकाळी ऑलमोस्ट चार पाच वाजता येईल ना आपल्या गिरगावमध्ये, तेव्हा मी शूट करून तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता वाजले दुपारचे बारा. इतकी गर्दी नसते बारा वाजता वगैरे, मोस्टली लहान लहान गणपती जातात आणि मग हळूहळू तीन चार नंतर मोठे मोठे गणपती जातात. तिकडे त्या गेटमध्ये राहतो आणि तिकडून आल्यावर इकडे फक्त आम्ही उभा राहिलो ना तर सर्व गणपती ह्या लेनून जातात. हा बघा, सर्व गणपती इकडून जातात स्ट्रेट जातात टुवर्ड चौपाटीला. आता काय गर्दी नाही आहे, आपले लहान लहानचे गणपती येत आहेत. अ, संध्याकाळी इकडे इतकी गर्दी होते ना की उभे राहायची जागा नसते, अशी अवस्था असते इकडे. इकडे स्टेज बांधले सर्वांना स्वागत करायला. आणि इकडे दरवर्षी हे लोक इकडे, अ, काहीतरी वाटप करत असतं. गेल्या वर्षी होतं चना मसाला, या वर्षी आहे पावभाजी. खूप चांगली गोष्ट आहे. आणि पाणी वाटप, थंड वाटप तर असतं कुठे कुठे तरी. आणि पुन्हा एकदा तुफान पाऊस आलेला आहे बघा इकडे, हैराण करून सोडणार आहे सर्वांना. दुपारपासून पाऊस पडतो, परत तुफान पाऊस आलाय. जसं या बाप्पावर फोकस मारलाय ना तसं ह्या बाप्पावर फोकस नाही मारले. या टायमाला ना कमी जरा फोकस मारले बाप्पांवरती. हो, अजून या साईडला आलं बघा, खूप छान.
मोरया.
थांबलेला आहे आणि आपल्याला गणरायाचे विसर्जन लवकरात लवकर करायचं आहे याचं भान ठेवा. गणेश मंडळाचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. हे लॅमिंग्टन रोड परिसरात आगमन झालेलं आहे. या विभागाचे लोकप्रिय आमदार श्री अरविंद नेरकर व त्यांची संपूर्ण टीम या गणरायाचे सहर्ष स्वागत करीत आहे.
मोरया मोरया. तर मंडळी, रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि बाप्पा कुठे काय दिसत नाही सध्या तरी. ह्या टायमाला खूप कमी बाप्पा ह्या साईडने गेलेले आहेत. मोस्टली तिकडून पण गेले त्या साईडने साईधामने, ते तुम्हाला दाखवलेलं मी आधी. तर मी आता काय करतो, ब्लॉगमध्ये माझा एंड करतो आणि मग डायरेक्टली याच्यानंतर आणि मोस्टली मला असं वाटतं की अकरा साडे अकरा वाजता खूप मोठे मोठे बाप्पा येतील, तेव्हा तुम्हाला ते शूट करून दाखवेन, पण ते तुम्हाला पाहायला मिळेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतासाठी एवढंच. तर ब्लॉग कसं वाटलं नक्कीच कमेंट करा, लाईक करू नका आणि शेअर नक्कीच करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye.